मेहंदी झाली, साखरपुडा झाला आणि आज वेळ होती ती म्हणजे हळदीची आणि ज्यासाठी आम्ही सगळे सर्वात जास्त एक्सायटेड होतो, कारण की ह्या दिवशी आम्ही ठेवलेली एक सुंदर अशी थीम. आता हे बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की थीम एक्झॅक्टली काय आहे ती. पण त्याआधी सकाळी सकाळी माझा आणि काकूचा चाललेला हा कार्यक्रम काय, तर शुभमने कोल्हापुरी आणलेली आणि ती खूप जास्त स्लीप होत होती, कारण की त्याला सोलच नव्हता. मग आम्ही चाकू घेऊन त्याला मागून खरवडत होतो रफ करण्यासाठी. ते सगळं जाऊ द्या, नवरीबाईची हळदीसाठीची एंट्री तर बघा.
लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो तारी ग पोरी नवरी आली. जमल्या अंगणी चढली गोड मांडवातारी. किनकिन कांकण रुणझुणू पैंजण सजली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लालीची लाली ग पोरी नवरी.
एक हाट कधी ती वरनं ते येतात मध्ये मध्ये नुसते. शुभम दा शुभम दादानी बंद केलेली आता.
आणि त्यानंतर सुरुवात झाली ती म्हणजे हळद लावायला. आणि आम्ही चारी वहिनी कशा दिसतोय.
ਹੋ ਗਈ ਵਨ ਟੂ ਟੂ, ਉਹ ਕੁੜੀਏ ਵਟ ਟੂ do, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਹਿੱਲਾਂ ਤੇ ਚੱਲਦੀ, ਟੁਕ ਟੁਕ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਮੇਕਅਪ ਤੂੰ ਕਰਦੀ ਆ, ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹਦੀ, ਗਿੱਟ ਪਿੱਟ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਜਿਵੇਂ ਕੁਈਨ ਸਾਡੀ ਵਿਕਟੋਰੀਆ। ਤੂੰ ਘੰਟੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਪੈਣ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ।
राई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग.
इलायची हिले ऊंची फॉरेन रिटर्न नखरा बातें बड़ी है हाय फाय बिगला पिया पे एटीट्यूड वखरा झूमे ऐसे ना रोकी जाए। ओ जदों नच्चे बेबी सज धज लगदी है खाए, जदों नच्चे बेबी सज धज लगदी है।
आतापर्यंत तर ठीक होतं, पण पुढे दिल थांब के बैठिये, कारण की पुढे येत आहेत नवरीबाईच्या वहिन्या आणि सोबत त्यांचे अहो.
झाली. पुरात नाग थरथराणी, गाली चढली लाली. पुरात नाग थरथराणी, गाली चढली लाली. बाजा वरात घोडा घेऊन या नवरोजी. लगीन वाटिका समीप आली, करा हो लगीन घाई. बँड बाजा वरात घोडा घेऊन या नवरोजी. लगीन वाटिका समीप आली, करा हो लगीन घाई.
बहिणीसाठी दादांचं एवढं प्रेम आम्ही कधीच बघितलं नव्हतं. एवढे हसलो, बाप रे. सगळ्या घाई गडबडीत रात्रीचा जो आपला कार्यक्रम होता त्याचे काहीच व्हिडिओ बनवता आले नाही, पण फोटोज आमच्याकडे आले फोटोग्राफरकडून की मी नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेही दाखवेन. पण हा आहे दुसरा दिवस जो की लग्नाचा होता आणि इथे मामा बाशिंग बांधतोय मुलीला. पहा तर.
आणि तुम्ही दिसत नाही.
ए श्नोई, ए हा थांब थांब साईडात तो फोटो काढतो. हा श्नोई, ए श्नोई ले, ए गोंचुलू, ए गोंचुलू, काय ले, काढ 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 पटकन श्नोई. हो हो हो.
पहिली मंगलाष्टक झाल्यानंतर मुलीच्या मामाने मुलीला स्टेजवर घेऊन यायचंय. सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका टाकाक्षता प्रेमाने शुभमंगल सावधान. आज मंगल या दिनी डोई अक्षता पडती बंधू बावाची हो माया आज तिला रडविती सुखी ठेव वधूवर देवरायासी मागण. टाका दक्ष विदुरत गज वक्रम सददात मंगल शुभ लग्न सावधान. विघ्नेश्वरो वै विघ्न विधूर कार्ये निर्विघ्नं कार्य सकलार्थ सिद्धे विघ्नेश्वरो वै विघ्न हरेश पूज्यो वधूवराभ्यां शुभदांत दादु शुभ लग्न सावधान. उशीर बहुत झाला जा बैसग वाहनात शुभ लग्न सा भ्यो नमो नमः. विलेपनं चंदनं प्रतिगृह्यतां गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. हे ओम लेफ्ट साईडला ट्रॅक करायचा लेफ्ट. हा सकल देवताभ्यो नमो नमः. तिला सांग माझ्याबरोबर दुसरं पाऊल चाललेली आहेस, माझ्या आयुष्यामध्ये माझं बल वाढवणारी हो. ओम ऊर्जे द्विपदे भवः. अलंकारार्थे गंधं वंदनादं समर्पयामि. सकलदेवताभ्यां गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. गंधं वंदनादं समर्पयामि. सकलदेवताभ्यो नमो नमः.
खूप सुंदर पद्धतीने अलंकार भाऊजी आणि अदिती यांचं लग्न लागलं. त्यानंतर विशेष असे काही व्हिडिओज मी घेतले नाही, पण दुसऱ्या दिवशीच आम्ही अदिला आणायला गेलो आणि ती जेव्हा परत घरी आली तेव्हाचा छोटासा व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो बघून घ्या.
करा पाच पूजा करा.
साखर बघा, ग्लासात पाणी वरती आहे बघा. ना त्यांनी शिरा भरून दिला डब्बा.
म्हणजे आम्हाला काय माहिती नाही तर जेवण केलं नसतं.
ते घरात हे करून
पाणी द्या बाई, पाणी द्या.
ए उखाणा घे.
उखाणा घ्यायला गेलास.
शोधत होती, नाही सांगितलं, आता शोधायला लागेल परत.
आणि जे घ्यायला गेलेले त्यांनी पण घ्यायचं असतं.
हो,
बरोबर.
हे सगळ्यांनी घ्यायचं, पण ह्यावेळेस ह्याने नाही, ह्या
चालू का?
गणपती बाप्पा आहेत.
शंकर पार्वतीचे पुत्र ऐका, गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे पुत्र, अलंकारने घातलं मला सगळ्यांसमोर मंगळसूत्र.
बघून बघून कोण पण बोलतो.
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, अदितीचं नाव घेतो सात जन्मासाठी.
एक झालं.
घे चल.
जुळवा, जुळवा.
चला चला इकडे या लवकर.
आशू घे.
सांगू नका, ऐकलेलंच परत ते.
हा, हा.
हा हा.
मी सांगू.
घे चल, घे घे घे.
साडी घेते फॅशनची, पदर लावते साधा. साडी घेते फॅशनची, पदर लावते साधा. हितेश रावांचं नाव घेते, ते माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
कुठे गेली?
ए, चला, ए, चला. जेवायला लेट झालंय, दोन वाजले. दोन वाजले अजून, तीन वाजले.
हा घे घे.
चाफा बोले ना, चाफा चाले ना, शुभम रावांशिवाय माझं पान काही हले ना.
नियुक्तीशिवाय शुभम रावांचे पाय.
अरे जवळ राहा ना पण.
ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, नियुक्तीचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
बाय दादा.
चला, जेवायचा टाइम.
आता घेतलं का?
कुठे?
या ना कोणतं
नाही. ए तेच तेच.
हिरव्या हिरव्या जंगलात उंच उंच बांबू, मी आहे लंबू आणि
घरची सर्व मंडळी एकत्र असली की अशी असते आपली सगळी मज्जा, धम्माल आणि मस्ती. तुम्हाला ही लग्न सिरीज कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि नवीन जोडप्याला तुमच्या सर्वांकडून खूप खूप प्रेम द्या. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.